राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं प्रथम स्वागत आहे. आणि मागच्या भागामध्ये आपण माझ्या आयुष्याचा प्रवास याच्यामध्ये आपण पाठी रुपये दिल्यानंतर मी 1000 रुपये नाही, सॉरी, 500 रुपये दिले. 500 रुपये दिल्यानंतर तिकीट काढलं मी. काही 100 का 150 रुपयाचं तिकीट होतं, 120 रुपयाचं तिकीट होतं जनरलचं. तर तो म्हटलं ठीक आहे मी जातो. तो गेला, त्याची ट्रेन पहिल्यांदा होती. तो गेल्यानंतर आमची पण ट्रेन आली. तर मित्रांनो, जनरलच्या डब्यामध्ये तिथं ज्यावेळेस ट्रेन आली याच्यावरती प्लॅटफॉर्मवरती एवढी गर्दी होती, भयानक गर्दी होती त्या ठिकाणी. त्यानंतर कसा बसा मी त्या ट्रेनमध्ये चढलो. मी माझ्या डोक्यात फक्त एवढंच की बाबा ट्रेनमध्ये चढायचं, जर ही ट्रेन हुकली तर आपल्याला पुन्हा जायला चान्स नाही आणि आपल्याकडे तर काही पैसे नाही एवढे. आणि त्यानंतर मित्रांनो मी कसा बसा त्या गर्दीतून वाट काढून आतमध्ये घुसलो. आणि आतमध्ये ऑलरेडी एवढी गर्दी होती, भयानक, भरपूर गर्दी, पाय ठेवायला जागा नाही, खाली पायावरती पाय. तर त्यानंतर मित्रांनो मी ती माझ्या आयुष्यात अजून मी कधीच विसरू शकत नाही तो क्षण, का ती जी रात्र आहे ना, जबरदस्त रात्र होती. कारण एवढी गर्दी होती, एक हात वरती बॅग पुढं टांगलेली होती आणि एका पायावरती उभा, बसायला पण जागा नाही, बसायला पण एवढी गर्दी होती भयानक, पूर्ण ट्रेन भरलेली फुल, सीटावरती पण सर्व बसलेले, सीटाच्या मध्ये पण पूर्ण म्हणजे फुलच होती, 1% पण जागा शिल्लक नव्हती. टॉयलेट बाथरूममध्ये पण लोकं घुसलेली होती, <clears throat> म्हणजे एवढी गर्दी. तर पूर्ण रात मित्रांनो मी एक पाय, हे पाय थोडा त्या पायाला कळ लागली का दुसऱ्या पायावरती, असं करत करत अखेर रात त्याच्यातून काढून सकाळच्या पारी नगरच्या स्टेशनवर पोचलो. आणि पहाटे 3, 4, 4:30 वाजता पोचलो होतो. तर 4:30 वाजता पोचल्यानंतर तिथं उतरलो मी. उतरल्यानंतर म्हणजे झोप तर काय मला माझी झाली नव्हती. मी काय केलं, त्या ठिकाणी बाहेर आलो रेल्वे स्टेशनच्या, आणि बाहेर आल्यावर तिथंच झोपलो, रस्त्याच्या थोडं कडेला झोपलो. तर सकाळी पार 9 वाजले. 9 वाजले तर त्यानंतर तिथं ते जे सफाई कर्मचारी असतात ते आले, त्यांनी मला उठवलं. त्यांना वाटलं कोणतरी आहे, पण त्यानंतर उठल्यानंतर मी हे करून आलो घरी. तर घरी आल्यानंतर आईने विचारलं की बाबा काय झालं काय नाही. मी सांगितलं आईला भरती कॅन्सल झाली. पण हे जो मला त्रास झाला हे मी त्यांना काही सांगितलं नाही की बाबा प्रवासात माझे एवढं हाल झाले किंवा काय झाले, नाही सांगितलंच नाही मी काही.
त्यानंतर मित्रांनो <clears throat> भरतीचा, त्यानंतर मी आर्मी भरतीचा पूर्ण विषय ड्रॉप केला होता. आर्मी भरतीचा विषय ड्रॉप केल्यानंतर मी पूर्ण कॉन्सन्ट्रेशन माझं पोलीस भरतीकडे केलं का बाबा नाही, आता आपण एकच कोणती तरी गोष्ट पकडायची आणि त्याच्यातच हे करायचं. तर त्या दृष्टीने मी तयारी चालू केली मित्रांनो. तर माझ्या मनामध्ये एवढं हे झालं होतं, म्हणजे एक प्रकारची एवढी जिद्द तयार झाली होती ना का बाबा आपल्याला ही वर्दी घ्यायची म्हणजे घ्यायची, काही झालं तरी, आणि त्यासाठी कोणताही त्याग करायला लागला तरी माझी पूर्ण तयारी होती. तर मित्रांनो, त्यानंतर मी सकाळचं लवकर उठायचो. माझा रोजचं रुटीन झाला. कधी न उठणारा मुलगा मी 9च्या आधी कधी घरामध्ये उठलो नाही. 9च्या नंतर उठायचो, ते पण घरच्यांनी शिव्या दिल्यानं, वडिलांनी शिव्या दिल्यानंतर त्याच नंतर मी उठायचो. पण ज्यावेळेस मला परिस्थितीची जाणीव झाली त्यानंतर मी कधीही वडिलांनी मला उठवलं नाही का बाबा तू उठ आणि हे कर, नाही. मानाने उठायचो, आवरायचो माझं. आवरल्यानंतर आई पण माझ्याबरोबर उठायची. तिला वाटायचं की बाबा हा जातो याकडे, मी ती मला डबा तयार करून द्यायची, नाश्ता करून द्यायची. सर्व करून दिल्यानंतर मी बॅग घेऊन जायचो आणि एकटाच पहिलं ट्रुप्समध्ये करायचो. त्यानंतर मी काय करायचो, लवकर जायचो, 6:30 6 वाजता मी तिथं याच्यामध्ये राहायचो. तिथं एक डोंगर होता, त्या डोंगरावरती जायचो पळायला. तर पळायला जायचो रोज, ते डोंगरावरती स्प्रिंट मारायचो आणि तिथं एक तासभर व्यायाम केल्यानंतर पुन्हा अकॅडमीचं जे ग्राउंड होतं एक तास, पुन्हा त्या तासाला मी ग्राउंडच्या तासाला जॉईन व्हायचो त्या मुलांबरोबर, तिथं प्रॅक्टिस करायचो. आणि म्हणजे त्यानंतर क्लासनंतर पुन्हा दुपारचं जेवण, जेवणानंतर थोड्या वेळ आराम राहायचा आणि आरामानंतर पुन्हा 5 वाजता ग्राउंड. म्हणजे मी दिवसातून 3 वेळा ग्राउंड करायचो. मुलांना वाटायचं का हा 2च टाईम ग्राउंड करतो आहे, पण मी ऑलरेडी 3 टाईम ग्राउंड करायचो. कारण मी सकाळच्या पारी जो लवकर येऊन जो एक तास घ्यायचो ना माझ्या स्वतःसाठी, तर तो एक तासाने मला एवढं बदललं, एवढं बदललं. 6 महिन्यामध्ये माझे 5 इव्हेंटपैकी 4 इव्हेंट आउट ऑफ झाले. गोळा आउट ऑफ झाला होता, त्यानंतर लांबुडी आउट ऑफ झाली होती, 5 किलोमीटर रनिंगची ते पण आउट ऑफ झालं होतं, आणि एक पुलअप्सचं ते पण व्यायामामुळे त्यांनी ते जरा थोडं हे आता त्याच्यात ताकद आल्यामुळं त्या गोष्टी होऊन गेल्या. आणि 100 मीटरला पण मी डोंगरावरती स्प्रिंटा मारायचो, तर माझं 100 मीटरला मला पहिल्यांदा 16 पडले. ते पुन्हा त्यानंतर ते 2 मार्क वाढवण्यासाठी मला पूर्ण 1-2 महिने लागले, 2 मार्क वाढवण्यासाठी, 16हून 18वर जाण्यासाठी. पण मी प्रयत्न सोडले नाही, मी 3 टाईम रोज ग्राउंड करायचो.
आणि ग्राउंड करायचो, व्यायाम करायचो भरपूर सगळ्या गोष्टी. आणि ज्यावेळेस एवढं 6 महिन्यामध्ये माझा एवढा इम्प्रूव्हमेंट दिसला सरांना, मुलांना, सगळे चकित झाले की बाबा एवढ्या 6 महिन्यात सगळे एवढे इव्हेंट 100पैकी 98 मार्काचं ग्राउंड झालं मित्रांनो माझं 6 महिन्यामध्ये. खोटं सांगत नाही. आजही तुम्ही जर तुम्हाला मी दाखवल ही जी सगळं मी जे बोलतो आहे ना, हे तुम्हाला मी सुट्टीला गेल्यानंतर तुम्हाला प्रूफ करून दाखवणार मी का ह्या गोष्टी मी केल्यात का नाही केल्यात. मी माझ्या तोंडून नाही, माझ्या मित्राच्या तोंडून तुम्हाला ऐकवणार. आणि जे खरं आहे तेच सांगतो आहे, खोटं सांगत नाही. 6 महिन्यामध्ये मी पोलीस भरतीचं 100 मार्काचं ग्राउंड 98 मार्क मला पडायचे, फक्त माझे 2 मार्क जायचे ते फक्त 100 मीटरमध्ये. आणि त्यानंतर सरांनी पण मला शाबासकी दिली का बाबा हां, एवढा इम्प्रूव्हमेंट एवढ्या लवकर कोणीच केला नव्हता अकॅडमीमध्ये. आणि जिची 4-4 5-5 वर्ष, 4-4 वर्ष अकॅडमी करणारी मुलं होती, तर त्यांना पण विशेष वाटलं की बाबा आईला हा मुलगा एवढ्या पाठीमागून येऊन नवीन येऊन एवढं ग्राउंडमध्ये हे केलं आहे. पण मित्रांनो, त्यांना फक्त माझं जे ग्राउंड झालं होतं तेच दिसत होतं का बाबा हां, याचं ग्राउंडमध्ये एवढी इम्प्रूव्हमेंट झाली, एवढं 100पैकी 98 मार्क घेतो आहे. पण त्याच्या पाठीमागचं जे कष्ट मी केलं होतं ना, हे कुणाला दाखवून नव्हतं केलं, तर मी स्वतःला लपवून ते कष्ट केलं होतं. जे सकाळच्या बरं 1 तास द्यायचो ना एक्स्ट्रा, ते 1 तासामुळं माझं जे इम्प्रूव्हमेंट झालं ते जबरदस्त झालं. आणि ज्यावेळेस मी गोळा फेकायचो मित्रांनो, गोळा फेकायचो तर आम्हाला ते एका मुलांनी सांगितलं होतं, ते म्हणलं तुम्हाला दुसरा कोणी कितीही टेक्निक सांगू दे, त्या टेक्निकनी तुमचा कधीच गोळा आउट ऑफ जाणार नाही, जोपर्यंत तुम्हाला त्या गोळ्याचं स्किल येत नाही किंवा जोपर्यंत तुम्हाला कळणार नाही का कोणत्या वेळेस कुठं ताकद लावायची, पायाची कुठं आणि हाताची कुठं, तोपर्यंत तुमचा गोळा आउट ऑफ जाणार नाही. तर मित्रांनो, मग त्यांना मी विचारलं की बाबा मग काय केलं पाहिजे, तेव्हा म्हटला जोपर्यंत तुमचा गोळा पार तुमच्या पायाजवळ पडत नाही उचलून तुम्हाला असा जेवढाच म्हणजे फेकून फेकून जेवढं फेकसान तेवढी तुम्हाला टेक्निक येत जाईल. तर मित्रांनो, मी एवढं टार्गेट दिलं होतं, रोजचं 50-50 60-60 गोळं फेकायचो मी. मुलं 10-10 गोळ्यामध्ये थकून जायची, पण मी 50-50 60-60 गोळं फेकायचो. लांब उड्या जर मारायला लागलो तर 25-25 30-30 लांब उड्या मारायचो. त्याच्यातून मला काय होत गेलं, माझं स्वतःचं स्किल मला समजत गेलं की बाबा हां, ह्या ठिकाणी आपण ताकद लावली पाहिजे किंवा ह्या ठिकाणी आपण स्पीड वाढवलं पाहिजे, ह्या ठिकाणी आपला पाय पडला पाहिजे. तर लांब उडीत काय व्हायचं मित्रांनो, लांब उडीमध्ये तुमची लांब उडी जरी आउट ऑफ असली तरी काही मुलांचा पाय त्या लाईनीच्या पुढं जायचा, मग ती तुमची पार किती लांब जरी गेली, 2 मीटर पुढं गेली तरी त्या उडीला महत्त्व नव्हतं. तुमची जरी 1 इंच जरी उडी पुढे गेली आणि फॉल नसेल तर त्याला 20पैकी 20 मार्क होते. त्यामुळे ह्या सगळ्या बारीक सारीक गोष्टी एवढ्या ध्यानात ठेवायच्या असतात आणि त्या बारीक सारीक गोष्टी ध्यानात ठेवूनच मी प्रॅक्टिस केली होती आणि ग्राउंडमध्ये माझं इम्प्रूव्हमेंट जबरदस्त झालं होतं.
तर 98 मार्काचं माझं ग्राउंड झाल्यामुळं मला जास्त काय एवढं हे नाही, पण तरी पण ते मला टिकवून ठेवायचं होतं जोपर्यंत भरती निघत नव्हती तोपर्यंत. तर मित्रांनो, भरती निघत नव्हती तर त्यानंतर अभ्यासाकडं मी 6 महिने रेग्युलर ग्राउंड केलं. ग्राउंडच्या बरोबर अभ्यास पण करत राहिलो, पण अभ्यासामध्ये म्हणावं एवढं मी लक्ष दिलं नव्हतं, त्यामुळं एवढं इम्प्रूव्हमेंट झालं नव्हतं. फक्त क्लासमध्ये बसायचो आणि थोडंफार काय घरी जाऊन, कारण तुम्ही जर दिवसातून 3 टाईम जर ग्राउंड करत असाल तर तुम्ही पूर्णपणे थकलेले असता, घरी जाऊन तुम्ही अभ्यास करण्याच्या मनस्थितीत नसता. त्यासाठी मी काय करायचो, सकाळचं लवकर उठायचो, इथं पुन्हा अर्धा पाऊण तास अभ्यास करायचो, त्यानंतर पुन्हा तयार व्हायचो आणि मग ग्राउंडला जायचो. तर अशा पद्धतीने मित्रांनो तयारी चालू केली होती मी आणि तयारी एवढी टोकाची केली होती का मला पहिलीच भरती करायची आणि पहिल्या भरतीतच भरती व्हायचं, हेच माझं टार्गेट होतं. कोणी किती जरी म्हटलं मी 4 भरत्या केल्या, मी 5 भरत्या केल्या, पण नाही, माझं एकच टार्गेट होतं का पहिल्या भरतीतच भरती व्हायचं. मग ती एक जागा जरी असेल ना तरी ती जागा माझीच असणार, हे माझं टार्गेट होतं. म्हणजे एवढं मनाशी मी निश्चयच केला होता. त्यानंतर ग्राउंड माझं 98चं झाल्यावरती मग मी अभ्यासाकडं वळलो. अभ्यासाचं मी तुम्हाला सांगेल नंतर, सरांना कोणत्या पद्धतीने अभ्यासाचे विचारले किंवा काय, तर या गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल. तोपर्यंत राम राम, नमस्कार, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.